घ्या, बाई माणूस बघितलं नाही की दिला धक्का.
अरे
काय अरे, बघून जाता येत नाही का? दुकानदार साहेब परत का आलात?
हा, अगं ते माझा मोबाईल रिपेअरिंगचा टूल बॉक्स राहिला होता, तोच घ्यायला आलो होतो. अगं पण तू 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 कुठे निघालीस?
अरे विनोद सरांचा कॉल आला होता, पालकमंत्री दौऱ्यावर आलेत म्हणे, ते आपल्या शाळेच्या जागेविषयी बोलून घे, काम जरा लवकर मार्गी लागल ना.
आत्ता?
हो.
अगं पण आज रात्री कीर्तन आहे तुझं.
आदू, हे पण काम महत्वाचं आहे ना, काळजी करू नकोस. आत्ता जाते आणि संध्याकाळपर्यंत परत पण येते.
नाही तर थांब 2 मिनिटं, मी तुला गाडीवर रिक्षा स्टँड पर्यंत तरी सोडतो.
असं म्हणतो? एक काम कर, तूच 2 मिनिटं थांब, मी परत जाते खोलीत आणि मग तू गाडी घेऊन खोलीत ये आणि मग तिथून मला रिक्षा स्टँडला सोड. हा, माझे पाय असे जमिनीवर लागूच देऊ नकोस.
चालतंय.
चालतंय? <laughs> अरे कीर्तनकार आहे बाबा मी, माझे पाय कायम जमिनीवर असले पाहिजेत.
कीर्तनकार तर तू आहेसच, पण माझ्यासाठी माझी बायको आहेस आणि बायकोचे थोडे लाड केले पाहिजे.
बायकोचे थोडे लाड केलेच पाहिजे. बघा जरा विचार करून लाड कर, कारण मला जर गाडीची सवय लागली तर मोपट बिपट मागल मी तुला. आणि श्रावण आलाय, सणवार असे सलग आलेत बघ, त्यामुळे जरा बजेट बघून लाड कर.
अरे इंदू, तेरे लिए कुछ भी.
इधर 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 बोल.
इंदू, तेरे लिए कुछ भी.
आता ना प्रत्येक सणाला हे तुला ऐकून आणि तुझ्याकडून गिफ्ट घेईन, कळलं का? चल येते, बाय.
बाय.